नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री रामनवमी शोभायात्रा समितीतर्फे आर्थिक मदत. शिवसेना वसाहत येथील निवासी स्वर्गीय प्रकाश वामनराव पचांगे यांचा दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायकलवरून जात असताना एस टी महामंडळाच्या बसने धडक दिल्यामुळे प्रकाश वामनराव पचांगे वय वर्ष एकोणपन्नास यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जेमतेम बेताची असल्यामुळे स्वर्गीय प्रकाश यांच्या पश्चात श्रीमती मुक्ताबाई यांना दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी श्रीरामनवमी शोभायात्रा समितीचे सर्व सेवाधिकारी व विशेष निमंत्रित प्रदेश कार्यकारिणी सदस्य भाजपा महाराष्ट्र प्रदेशचे माननीय श्री कृष्णा गोवर्धनजी शर्मा व समितीचे अध्यक्ष माननीय श्री शैलेशजी खरोटे, खरोटे ज्वेलर्सचे संचालक यांनी सुद्धा वैयक्तिकरित्या आर्थिक मदत केली. या प्रसंगी समितीचे मार्गदर्शक श्री अशोक शेठ गुप्ता, कोषाध्यक्ष राहुलजी राठी, संदीपजी वाणी, नितीनजी जोशी, ब्रिजमोहनजी चितलांगे, मनीषजी बाछुका, अजय पांडे, प्रवीण मानकर, विलासजी अनासने, पंडित हेमंत जोशी, भाजपाचे नगरसेवक श्री अमोलजी गोगे, भाजपाचे सुनीलजी बाठे, पश्चिम मंडळ अध्यक्ष निलेशजी निनोरे, चंद्रकांतजी महाजन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.